आज एवढा हेल्दी आणि अप्रतिम चवीचा नाश्ता बनवला की सगळेजण खातच राहिले. ज्यांना तेलकट खाऊ वाटत नाही त्यांच्यासाठीही आणि ज्यांना चटपटीत खायचे त्यांच्यासाठीही. इथे मी अर्धी जुडी पालक 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये शिजवून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, 7 ते 8 लसूण पाकळ्या, हिरव्या मिरच्या, जिरे आणि ओवा घालून वाटण करून घ्यायचं. आवडीप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. एका मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप गव्हाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ किंवा समप्रमाणात दोन्ही पिठे घ्यायचे. 1 चमचा बेसन पीठ घालायचं, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तीळ घालायचे आणि पीठ मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये आता वाटण घालायचं आणि पीठ घट्ट मळून घ्यायचं. पाण्याची आवश्यकता लागत असेल तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. 1 चमचा तेल घालून पीठ चांगलं मऊ करून घ्यायचं, जेणेकरून हाताला चिटकणार नाही. याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या आणि याच्यावर दोन्ही बाजूनी थोडंसं बोटाने तेल लावायचं आणि मध्यम आकाराच्या लाटून घ्यायच्या. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. अशाच आपल्याला सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पुऱ्या डीप फ्राय करून घ्यायच्या. पुरीवर झाऱ्याने तेल सोडायचं. बघू शकता टम्म अशी पुरी फुगली गेली आहे. अशाच आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने व्यवस्थित तळायच्या. ह्या पुऱ्या 2 ते 3 दिवस टिकतात आणि खायला अगदी खुसखुशीत लागतात. आता आपण याच पिठाचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. पिठामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ जसं भाकरीचं पीठ असतं तशी पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता याचा चपातीपेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि हातावर असा गोल करायचा. एक स्वच्छ कपडा या आकाराचा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून हा गोळा थापून घ्यायचा. सुरुवातीला कडा थापून घ्यायच्या बोटाने आणि नंतर मध्यभागी तळहाताने थापून घ्यायचं. मध्ये मध्ये थोडंसं पाणी लावायचं जेणेकरून हाताला चिटकणार नाही. बघू शकता सगळीकडून समान असं धपाटं थापून झालं आहे. जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, अगदी गोल असं झालं आहे आणि सहजच उचलताही येतं. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पॅन गरम झाला आहे, पॅनवर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि असं धपाटं टाकायचं. एका हाताने असा कपडा काढून घ्यायचा. 1 मिनिटानंतर परतून घ्यायचं आणि खमंग असं दोन्ही बाजूने खरपूस रंगावर भाजून घ्यायचं. हे धपाटे खायला खूप छान लागतात. 2 ते 3 दिवस आरामात टिकतात आणि पुऱ्याही 2-3 दिवस आरामात टिकतात. हे धपाटे तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा घरीही तुम्हाला तोंडाला चव नसेल तर कधीही तुम्ही करू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर नोटिफिकेशन येईल. अशाच नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटू. Thank you.